हॅलो एव्हरीवन, माझं नाव आहे गौरी आणि तुमचं सगळ्यांचं टेस्ट ऑफ इमोशन्समध्ये खूप स्वागत. तशी आजची रेसिपी खूप कॉमन आहे आणि सिम्पल पण आहे, पण काही टिप्स आणि ट्रिक्स नाही यूज केल्या तर ती देखील बिघडू शकते. सो आज आपण अशाच काही टिप्स बघणार आहोत ज्याच्यामुळे तुमची इडली सांबरची रेसिपी खूप मस्त होईल आणि तुम्हाला खूप जास्त आवडेल. चला तर मग रेसिपीला सुरू करूया. मी एका भांड्यामध्ये दोन वाटी रेशनिंगचे तांदूळ घेतलेले आहेत आणि दुसऱ्या भांड्यामध्ये आपल्याला पाऊण वाटी उडदाची डाळ आणि थोडेसे मेथीचे बी घ्यायचे आहेत आणि तांदूळ आणि डाळ आपण हे दोन्हीही वेगवेगळे भिजवणार आहोत. हे दोन्ही पण आपल्याला दोन ते तीन वेळा पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. डाळीमध्ये आणि तांदळामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि पाच ते सहा तासासाठी आपल्याला हे भिजत ठेवायचे आहेत. सहा तास कंप्लीट झालेले आहेत आणि आता मी डाळ आणि तांदूळ बारीक करून घेणार आहे. डाळीमधलं पाणी मी एका भांड्यात काढून घेणार आहे आणि ते पाणी मी डाळ आणि तांदूळ बारीक करताना यूज करणार आहे, कारण या पाण्यामुळे इडलीचं पीठ छान फर्मेंट होतं. आता भिजवलेली डाळ मिक्सरच्या भांड्यात टाकून आपल्याला बारीक करून घ्यायची आहे आणि खूप मऊ बारीक करायची आहे. बारीक केलेलं डाळीचं पीठ मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपण तांदूळ बारीक करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये तांदूळ टाकून त्याच्यामध्ये डाळ भिजवलेलं थोडंसं पाणी टाकून आपल्याला तांदूळ बारीक करायचे आहेत आणि आपल्याला तांदूळ खूप जास्त बारीक होऊ नाही द्यायचे, रव्यासारखे थोडेसे मोठे ठेवायचे आहेत. आपली इडली छान फ्लफी व्हावी यासाठी आपण इडलीमध्ये पोहे टाकणार आहोत. त्यासाठी मी एक वाटी पोहे भिजवले आहेत, ते देखील मिक्सरच्या भांड्यात टाकून थोडंसं पाणी टाकून आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत आणि आपल्या इडलीच्या पिठामध्ये टाकायचे आहेत. आपलं इडलीचं पीठ रेडी आहे. हे आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आठ तासासाठी फर्मेंट होण्यासाठी ठेवायचं आहे. आठ तास झालेले आहेत आणि आता सगळ्यात आधी आपण सांबरसाठी कुकर लावून घेऊया. तर मी एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. तुम्ही तुरीची आणि मुगाची डाळ दोन्ही मिक्सही घेऊ शकता आणि ही डाळ धुवून आपल्याला कुकरमध्ये टाकायची आहे. त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाकायचं आहे. एक छोटा भोपळा आपल्याला साल काढून घ्यायचा आहे, त्याच्या बियांचा पार्ट बाजूला काढून घ्यायचा आहे आणि त्याचे बारीक तुकडे करून आपल्याला तो देखील डाळीमध्ये टाकायचा आहे आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला लो फ्लेमवरती तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. सांबरमध्ये आपण शेवग्याची शेंग आणि टोमॅटो देखील टाकणार आहोत, पण जर तेच डाळीच्या सेम कुकरमध्ये शिजवलं तर त्याचा खूप गाळ होतो आणि डा सांबरमध्ये फक्त शेवग्याच्या शेंगांच्या शिरा शिल्लक राहतात. त्यासाठी दोन शेवग्याच्या शेंगा आणि एक टोमॅटो कापून घेऊन मी कढईमध्ये वेगळं शिजवून घेणार आहे.
There is a no idli without a chutney. So आता फर्स्ट आपण चटणी बनवून घेऊया. त्यासाठी मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, तीन मिरच्या घेतलेल्या आहेत, खूप सारी आपल्याला कोथिंबीर घ्यायची आहे, थोडंसं डाळं घ्यायचं आहे आणि आपल्याला थोडी पुदिन्याची पानं घ्यायची आहेत. आणि हे सगळं मिक्सरच्या भांड्यात टाकून बारीक करून घ्यायचं आहे. आणि बारीक केलेलं वाटण मी एका भांड्यात काढून घेतलं आहे. आता आपण चटणीसाठी तडका बनवून घेऊयात. फोडणीच्या भांड्यामध्ये एक चमचा मी तेल टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये नंतर मोहरी आणि जिरे टाकायचे आहे, चिमूटभर हिंग टाकायचं आहे, अर्धा चमचा आपल्याला हळद टाकायची आहे, थोडासा कढीपत्ता आणि ही बनवलेली मस्त कडकडीत फोडणी आपल्याला चटणीमध्ये ओतायची आहे. आता आपल्याला चटणीमध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपली मस्त naralachi chateny तयार आहे. आपल्या शेवग्याच्या शेंगा आणि टोमॅटो शिजले आहेत आणि डाळ देखील शिजलेली आहे आणि तुम्ही बघू शकता आपली डाळ छान मऊ शिजलेली आहे. आता आपण सांबर बनवून घेऊया. त्यासाठी मी घेतलेला आहे कढीपत्ता, एक उभा चिरलेला कांदा, थोडासा गूळ घ्यायचा आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर घ्यायची आहे आणि आपल्याला चिंचेचं पाणी घ्यायचं आहे. कढई गरम झाल्यानंतर आपल्याला दोन चमचे तेल टाकायचं आहे. त्यामध्ये अर्धा छोटा चम्मच मोहरी टाकायची आहे, अर्धा छोटा चम्मच जिरी टाकायची आहे, तो कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला आपण चिरून घेतलेला कांदा टाकायचा आहे आणि कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता मी त्याच्यामध्ये चिमूटभर हिंग टाकून घेणार आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि ही हळद आणि हिंग परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण शिजवलेली डाळ टाकायची आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला शिजवलेली शेवग्याची शेंग आणि टोमॅटो टाकायचा आहे. दीड चमचा मी लाल तिखट टाकलेला आहे आणि दोन चमचा आपल्याला सांबर मसाला टाकायचा आहे. आता आपण त्याच्यामध्ये चिंचेचं पाणी आणि गूळ टाकून घेणार आहोत. ते पाणी आपण गाळून घेणार आहोत, म्हणजे चिंचेच्या दसड्या आपल्या सांबरमध्ये येणार नाहीत आणि चिंचेमुळे आणि गुळामुळे आंबट गोड सांबर खूप छान लागतं. सांबरमध्ये चवीसाठी मीठ टाकून घेऊयात. त्यानंतर आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. या सांबरला एक उकळी आणून द्यायची आहे आणि आपलं मस्त असं सांबर सर्व करण्यासाठी रेडी आहे. आता लास्टला आपण इडली बनवून घेऊया. तुम्ही बघू शकता आपलं पीठ छान फर्मेंट झालेलं आहे.
या पिठामध्ये आता आपण चवीसाठी मीठ टाकूया. हे पीठ आपल्याला अशा कन्सिस्टन्सीचं बनवून घ्यायचं आहे. जर तुमचं जास्त घट्ट असेल तर तुम्ही थोडं पाणी ॲड करू शकता. इडलीच्या भांड्यामध्ये मी एक ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि अर्धं चिरलेलं लिंबू टाकायचं आहे. लिंबामुळे आपलं भांडं आतून खराब नाही होणार. आता इडली बनवण्याच्या प्लेटमध्ये आपल्याला सगळीकडे तेल टाकून घ्यायचं आहे आणि ते तेल व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपली इडली खाली चिकटणार नाही. आता इडलीच्या प्लेट्समध्ये आपल्याला पीठ टाकून घ्यायचं आहे आणि ह्या प्लेट्स आपल्याला कुकरमध्ये ठेवून वीस मिनिटासाठी इडली शिजवून घ्यायची आहे. वीस मिनिट झालेले आहेत आणि आपण आता इडलीच्या प्लेट्स बाहेर काढून घेऊयात आणि आपल्याला इडली थंड होऊ द्यायची आहे आणि थंड झाल्यानंतरच काढून घ्यायची आहे, कारण गरम असताना इडली काढली की ती प्लेट्सला चिकटून बसते. तुम्ही बघू शकता की आपली इडली किती इझिली निघत आहे आणि ती खाली जराही चिकटलेली नाही आहे. idli sambar आणि चटणीचा नाश्ता आपला तयार आहे. आता आपण सर्व करूयात आणि मी तुम्हाला एक इडली तोडून दाखवते आणि तुम्ही बघू शकता की आपली इडली किती सॉफ्ट झालेली आहे. तुम्हाला ही माझी idli sambar चटणीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching. Bye bye.